संपन होता है। आयक भी भी या ठिकाणी संपन्न होत आहे जननायक नामदार आदरणीय श्री मकरंदाबा पाटील केसरी सण दोन हजार पंचवीस पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान खरोखर आज या किसनवीर नगरीमध्ये आजपर्यंत बऱ्यापैकी कुस्त्याच्या स्पर्धा झाल्या अनेक प्रकारच्या विविध तत्सम स्पर्धा झाल्या पण या किसनवीर नगरीमध्ये पहिली शर्यत आज या ठिकाणी पाहायला मिळाली मानकाई देवीच्या यात्रेनिमित्त त्याचबरोबर शिवजयंतीनिमित्त महाराष्ट्र राज्यसभेचे विद्यमान खासदार आणि सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे विद्यमान अध्यक्ष आदरणीय नितीन काका पाटील त्याचबरोबर किसनवीर सहकारी साखर कारखान्याचे वाईस चेअरमन आदरणीय प्रमोद दादा शिंदे यांच्या वाढदिवसाचा औचित्य साधून आज या ठिकाणी ओपन बैलगाड्यांचा जंगी सोहळा संपन्न झाला ज्या सोहळ्याला या किताबाला नाव देण्यात आलं जननायक नामदार माननीय श्री मकरंदाबा पाटील केसरी सण दोन हजार पंचवीस ज्या मैदानाचं सुंदर असं आयोजन नामदार मकरंदाबा पाटील युवा मंच वाई तालुका अक्षय विजय बाबर अक्षय संजय गायकवाड प्रत्येक आणि जिल्हा परिषद अखिल भारतीय बैलगाडी संघटना वाईट तालुका यांच्या संयुक्त विद्यमानाने या ठिकाणी संपन्न झालं ज्या मैदानाला सुंदर असं सहकार्य लाभलं अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य त्याचबरोबर वाईट तालुका सुद्धा yeah. त्याचबरोबर आजच्या भागात लाईव्ह प्रेक्षेपण पिंत्रीच्या माध्यमातून झालं त्याचबरोबर काल लाईव्ह लॉट निसर्गाची नाळ त्याचबरोबर मैदानाची आपले मैदान रेकॉर्डच्या माध्यमातून झाले आणि सर्व युट्यूब चाहते त्याचबरोबर युट्यूबचे सर्व प्रोपायटर आपलं या ठिकाणी आभार व्यक्त करतो सुंदर असं निकाली पंच सुंदर असं काम केलं आपलंही या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो या मैदानासाठी ज्यांनी तन मन धनाने सगळ्यांनी या ठिकाणी प्रयत्न केले आणि सुंदर असं मैदान पहिल्यांदाच पूर्णत्वाला गेलं त्याबद्दल सर्वांचं त्यामध्ये परमिशन काढणारे असतील ट्रॅक्टरवाले हो असतील सगळ्यांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि आज या ठिकाणी संपन्न झालेल्या दा मैदानाचा निकाल घोषित करतो या ठिकाणी नामदार मकरंदाबा पाटील केसरी सन दोन हजार पंचवीस पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं आजच्या मैदानामध्ये जवळपास या ठिकाणी तीनशे पंच्याहत्तर बैलगाडी मालकांनी या मैदानामध्ये सहभाग घेतला आणि या मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल या ठिकाणी सर्व बैलगाडी मालकांचं चालकांचे गट झाले आणि चोपन्न गटामध्ये आज या ठिकाणी सेमी झाले या सेमीचा आणि फायनलचा निकाल या ठिकाणी पंचाने आणून दिला तो निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय भव्य आणि दिव्य मैदानात संपन्न झाल्याने आज या मैदानाचा आठ नंबरचा मानकरी आठवा क्रमांक पटकावला तास क्रमांक आठ मधून पाहिली गाडी ईश्वरी अविनाश पिसाळ सुमिको ग्रुप जाम या गाडीचा आठवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाहिली ईश्वरी अविनाश पिसाळ आणि सुमिको ग्रुप जाम यांच्या नावावरती नशीब आजमावलं पुरंदर केसरी शंभू बहात्तर बहात्तर सदाशिव बरखरे मामाबाची जुगलबंदी यांचा या ठिकाणी सर्जा नवीन खरेदी फडदारे गोनवडेकरांचा ओव्हरटेकिंग शंभू शंभू आणि सर्जाची आजची गाडी मकरंदाबा पाटील केसरी केसरी या मैदानातील आठव्या क्रमांकाची मानकरी सातवा क्रमांक पटकवला आज या मैदानाचा सात नंबरचा मानकरी तास क्रमांक सहा मधून पळले गाडी आई तुळजामाने प्रसन्न आयुष योगेश फरांदे हिंद केसरी राहुल डावर मरडे अमर राजमाने या गाडीचा सातवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाहली आई तुझा भवानी प्रसन्न आयुष योगेश केसरी राहुल आणि अमर राजमाने यांचा सलग तिसऱ्या मैदानात फायनलचा मानकरी सुंदर पहाला आणि त्याच्याबद्दल गुरु आणि सुंदर आजच्या या जननायक नामदार केसरी मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी सहा नंबरचा मानकरी सहावा क्रमांक तास क्रमांक तीन मधून पहिली गाडी प्रसन्न अन्मय अभिजित घारे मावळ या गाडीचा सहावा क्रमांक आला अशी गाडी पहाली भैरवना प्रसन्न अन्मय अभिजित घारे मावळ आणि कैलासवाची जबा फॅन्स क्लब यांचा आमदार केसरी महाकाल पळाला आणि त्याच्यासोबत मोरा हरण्या मावळ अभिजीत अभिजित मावळ घोटावडेकरांचा हरण्या पळाला आणि महाकाल आजच्या या जननायक नामदार केसरी मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी सुंदर असं ठिकाणी संपन्न झालं शिस्तबद्ध पार दर्शक ठिकाणी संपन्न झालं आजच्या मैदानाचा पाचवा क्रमांक पटकवला तास क्रमांक चार मधून गाडी जय हनुमान प्रसन्न ओम नमो आदेश देवाग्रुप शनी शिंगणापूर या गाडीचा पाचवा गाडी जय हनुमान प्रसन्न ओम नमो आदेश शिंगणापूर यांचा आणि डावीला पहाला सचिन शेठ जगताप सासवड आणि बलमा पॅन्स क्लब तडवले पैवान अक्षय घोरपडे यांचा बलमा पाहला बलमा आणि पाखरे आच्छा या जननायक नामदार केसरी मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी जननायक नामदार मकरंदाबा पाटील केसरी सन दोन हजार पंचवीस पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान आणि या मैदानाचा चार नंबरचा मानकरी चौथा क्रमांक पटकावला तास क्रमांक सात मधून पहाली गाडी आई काळबाई प्रसन्न सूरज महादेव वाडकर चिखली डॉक्टर संदीप कुंडलकर लोणा सिद्धेश पाटणे वाई या गाडीचा चौथा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाहली पहिला पृथ्वीराज दादा कुटवळ फुरसंगी पुणेकरांची नवीन खरेदी भायजा आणि त्याच्यासोबत पहाला शौर्या दैवत गोविकर भैया कुर्णे आणि सोनुशे जगताप लोनंद यांचा भवऱ्या भवऱ्या आणि भैजा आजच्या या नामदार जननायक केसरी किताबाचे चतुर्थ क्रमांकाचे मानकरी दोन गाड्यामध्ये अति आणि तडीची लढत झाली दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकासाठी सुंदर अशी लढत झाली त्या लढतीचा निकाल या ठिकाणी पंचाने आणून दिला या मैदानामधील तास क्रमांक एक आणि तास क्रमांक दोन मधनं पळलेल्या दोन्ही गाड्या या ठिकाणी द्वितीय आणि तृतीय क्रमांकासाठी दोन्ही गाडी या ठिकाणी दोघांना अर्धा अर्धा करून या ठिकाणी विभागून बक्षीस दिलं जाणार आहे त्यामध्ये या ठिकाणी पहिली गाडी या ठिकाणी तास क्रमांक दोन मधून पहिली गाडी माता प्रसन्न शंभू भाजी ग्रुप खडकवासला ही गाडी या ठिकाणी तिसऱ्या आणि दुसऱ्या क्रमांकासाठी या ठिकाणी विभागून बक्षीस या ठिकाणी दोघांमध्ये दिलं द्वितीय आणि तृतीय मध्ये या ठिकाणी सामना लढत झाली दोघांचं बक्षीस एकत्र केलं जाईल रक्कम एकत्र करून दोघांना सामान वाटपलं जाईल आणि दोन आणि तीन साठी चिठ्ठी केली जाणार आहे त्यामध्ये पहिली विजेती गाडी आहे दहाच क्रमांक दोन वरून पाहिली आई मुकाई माता वर्षन शंभू बाजू लुक खडक वाचला ज्या बैल मालकाचा आपल्या सर्व बैलगाडी मालकांच्या मुळे या ठिकाणी जगद्गुरु तुकाराम महाराज पालखी सोहळ्यासाठी बैलांचं या ठिकाणी निवड झाली ते पैलवान निखिल कोरडे खडक वाचला आणि परिवार प्रवीण शेठ दस यांचा या मैदानातील जननायक नामदार केसरी मैदानातील द्वितीय तृतीय विभागून मध्ये दुसरी गाडी या ठिकाणी द्वितीय आणि तृतीय क्रमांकासाठी दुसरी गाडी या ठिकाणी पात्र झाली तास क्रमांक एक मधून पळली गाडी सागर शेठ खांदवे

आणि यांचा रायबान राबान रायबान आणि आजच्या या जननायक नामदार केसरी मैदानातील द्वितीय आणि तृतीय सामन्यामध्ये विभाग एक नंबर पटकावला जननायक मकरंदबा पाटील केसरी सन दोन हजार पंचवीस पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान मैदान आणि या मैदानाचा एक नंबरचा मानकरी तास क्रमांक पाच मधून पाळी गाडी प्रसन्न ध्रुविका धीरज शेठ भांडवरकर सासवाड हिंद केसरी संग्राम मादल ग्रुप सासवाड या गाडीचा पहिला क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाहिली कुमारी ध्रुविका धीरज शेठ भांडवरकर आणि कैलासवाची संग्राम बादल फॅन्स क्लब सासवड यांचा दोन्ही खांदी पब्लिकचा बिताज बादशाह पळाला बादल आणि त्याच्याबरोबर पाहला अक्षय शिवाजी मोरे गोडोली साताराकरांचा राजधानी एक्सप्रेस बलमा पाहला बलमा आणि बादल एका राशीची दोन वैल आजच्या जननायक नामदार केसरी एक लाख अकरा हजार एकशे अकरा चे मारकरी केले ऑलराउंडर आप्पा ड्रायव्हर कारुन गाडी मारखी